रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजची घटना आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अशाच एका भागातील की की जिथे एका लहान मुलगा, म्हणजे ज्याचं वय आत्ताशी फक्त अठरा वर्ष, त्याने नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती. नक आत्ताच तो किशोर वयातून तारुण्यात प्रवेश करत होता आणि बारावीची परीक्षा देऊन तिचा रिझल्टही लागून तो नापास पण झाला होता. म्हणजे तो काही शाळेत जास्त हुशार होता अशातली गोष्ट आहे, पण त्याला एका त्याच्यापेक्षा जास्त वयाने म्हणजे जवळजवळ तीस वर्षाच्या एका महिलेवर प्रेम होतं. बरं, ते प्रेम एकतर्फी होतं, असं पण नाही की त्या महिलेचं त्याच्यावर प्रेम होतं. आणि पुढं काय होतं आपण ह्या घटनेच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही घटना आहे अशी की एका महिलेचं नाव आहे सविता. तिचा तिला दोन छोटी मुलं होती, ती जुळी होती आणि तिचा नवरा आणि गावाकडचं एक आपलं एकत्रित कुटुंब पद्धती. तिला जाऊ होती, दीर होता, सासू सासरे होते. असं एकत्रित कुटुंब पद्धतीत ती आपली सुखाने राहत होती. ती आपल्या शेतात काम करायची, फक्त ती दिसायला सुंदर होती. तिचे माहेर पण तिथं जवळ होतं आणि त्यांच्या शेतात शक्यतो ज्वारी, बाजरी अशी कडधान्य ह्या अशी पिके असायची. जवळ शेत तिथून जवळच होतं आणि ते आपल्या शेतात जायचे, काम करायचे. सासू सासरे तिच्याबरोबर असायचे शेतात काम करायला, तिची जाऊ पण असायची आणि कधीकधी नवरा पण असायचा. तर असे हे गावाकडचं सुखी कुटुंब. पण त्यांच्या शेजारी एक विकास नावाचा मुलगा राहत होता. विकास तसा आता बारावीला होता. त्याने नुकतीच बारावीची परीक्षा दिली आणि त्याचा रिझल्ट लागून तो नापासही झाला होता. शाळेत तो काय जास्त हुशार नव्हता, पण त्यांच्या घराशेजारीच त्याचं घर होतं. त्यामुळे एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं आणि त्यांचे संबंधही चांगले होते. आणि असंच एके दिवशी विकास तिच्याबरोबर, त्या महिलेबरोबर जिचं नाव सविता, तिच्याबरोबर बोलायचा. आता शेजारी आहे त्याच्यामुळं कोणीही कोणासंग बोलतं, मग त्याचा अर्थ लगेच एकमेकांबरोबर प्रेम झालं आणि लगेच शारीरिक संबंधच प्रस्थापित केले पाहिजे असं नाही. कोणी आता शेजारी धर्माने कोणीही एकमेकांसंग बोलतातच. तसा विकासही त्यांच्याबरोबर बोलायचा, ती महिलाही त्याच्याबरोबर बोलायची. एकमेकांच्या घरी येणं जाणं पण होतं, गप्पा गोष्टी व्हायच्या, हसत खेळत चेष्टा मस्करी व्हायची. तर असं चालू असतानाच विकासला ती महिला आवडू लागली. आता विकासचं तसं वय अजून आत्ता आत्ता कुठं अठरा वर्ष पूर्ण झालं होतं. तो आत्ताशी म्हणजे तारुण्यातच प्रवेश के केला होता. पण आजकालच्या तरुणांमध्ये आणि मुलींमध्ये जे जेनेटिक बदल लवकर होतात, लवकर मुलं वयांमध्ये येण्याचं जे प्रमाण वाढलं आहे मोबाईलमुळे किंवा तुमच्या सोशल मीडियामुळे आणि तुमच्या खाण्यापिण्याच्या पद्धतीमुळे, तसा ह्या विकासच्या शरीरामध्ये बदल झाला होता. त्याला ती महिला आवडू लागली. आता ते शेवटी एकतर्फी प्रेम होतं आणि तो त्या महिलेबरोबर बोलायचा. शेतात एकटी दिसली की तिच्यापाशी जाऊन गप्पा मारत बसायचा. तेव्हा त्या महिलेच्याही मनात काही नव्हतं, किंवा असा आपल्या शेजारचा आहे, आपल्या वयापेक्षा खूप लहान आहे, त्याच्यामुळे तो येत असेल, गप्पा मारत असेल असं तिला वाटायचं. पण या विकासच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. त्याला वाटायचं सविताने माझ्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करावेत. असंच चालू असताना एक दिवस सविताला विकासचा फोन आला. दुप वेळ होती दुपारची. सविता शेतामध्ये काम करत होती. ती होती शेताच्या, त्यांचं शेतामध्ये बाजरी काढण्याचं काम चालू होतं आणि त्या तिथे ती एका टोकाला होती आणि तिची सासू शेताच्या दुसऱ्या टोकाला होती. त्याच्या ती एका शेतामध्ये होती पण एकमेकांना पाहू शकत नव्हती. आवाज दिला तरी आवाज जाऊ शकत होता असा होतं ते शेत. तर तिथे तिला विकासचा फोन आला आणि विकास तिच्याबरोबर डायरेक्ट आणि स्पष्टपणे बोलू लागला की मला तू आवडतेस, मला तुझ्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे आहेत, आपण असं करू, कुठंतरी भेटू, तू मला शे दे. आणि हे ऐकून सविताला धक्का बसला. आपण एवढे दिवस याला ह्या मुलाला छोटा छोटा समजत होतो, पण हा अचानक असा का बोलतोय? पण त्याची भाषा पण अशी एखाद्या दारू प्यायलेल्या माणसासारखी वाटू लागली की मला तू आवडतेस, मला तू पाहिजे, नाही तर मी जीवाचं बरं वाईट करीन, असा तो तिला फोनवर बोलू लागला. आता मात्र सविताची तळपायाची आग मस्तकात गेली. तिने त्याला उलटं बोलायला सुरुवात केली की तुझं वय काय, तू काय करतोयस, असं थोडं सुनावलं त्याला. पण तो विकास काय ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो सारखा म्हणायचा, मला तुझ्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे आहेत आणि आपण पळून जाऊ, मला काही करून तू पाहिजेस, असं तो एकदम मॅच्युअर माणसासारखा बोलू लागला. नाहीतर जेव्हा सविताने नकार त्याला स्पष्टपणे नकार दिला, नंतर तो म्हणला की मला नाहीतर तू नाही तर मग तुझ्या जा बाईबरोबर मला सेटिंग लावून दे, आमच्या दोघांचे शारीरिक संबंध प्रस्थापित करून दे.
मला ती पण आवडते, तू पण आवडतेस, मला दोन्ही पाहिजेत, असं तो तिला म्हणू लागला. त्याच्यानंतर या सविताला तर कळून चुकलं की हा पूर्ण वेडा झालेला दिसतोय. म्हणजे असा अचानकपणे कसा काय याच्यात एवढा बदल झाला आणि हा अशी त्याची जी बोलण्याची पद्धत आहे ती जरा विचित्रच तिला जाणवली. जणू काही तो त्या दिवशी दारू पिऊन किंवा एखादा गांजा ओढून जसा माणूस बोलतो तसा तो बोलत होता. सविताने त्याला थोड्या शिव्या दिल्या, त्यांच्यात थोडी भांडणं झाली, फोनवरच झालं सगळं. त्यानंतर सविताने फोन ठेवला आणि मला काय परत फोन करू नकोस असं तिने त्याला सांगितलं. याच्या अगोदरही तो सविताला फोन करायचा, पण काय चाललंय, कसं चाललंय, गप्पा गोष्टी असं हे व्हायचं. पण तेव्हा पण सविताच्या मनात काही नव्हतं आणि तिने ह्या गोष्टी तिच्या नवऱ्यालाही सांगितल्या नव्हत्या. शेजारी आहे, शेजारचे संबंध चांगले राहावेत हा त्याचा त्यामागचा उद्देश होता. त्यानंतर त्याचा विकासबरोबर फोन झाल्यानंतर आणि त्यांची भांडणं झाल्यानंतर सविता आपल्या कामात व्यस्त झाली आणि तिकडे सा खाली तिची सासू तिचं काम करीत होती. जेव्हा संध्याकाळी सविता घरी निघाली तेव्हा त्यांच्या शेतातून घरी जाण्यासाठी एका काटेरी झुडपातून असा रोड होता. आता स विकासला सविताची सगळी माहिती होती, ती किती वाजता घरा शेतातून निघते आणि किती वाजता घरी पोचते वगैरे. तो अगोदरच त्या झुडपामध्ये हातामध्ये चाकू घेऊन उभा होता आणि तो लपून बसला होता. जेव्हा सविता शेतातून निघाली आणि तिथे येऊन पोचली तेव्हा त्याने तिला अडवलं. अडवलं म्हणण्यापेक्षा त्याने पाठीमागूनच तिची वेणी वडली आणि पाठीमागून तिच्यावर सपासप चाकूने वार केले. सविताच्या डोक्यावर गवताचं ओझं होतं, त्याच्यामुळे अचानक पाठीमागून झालेला हल्ला तिला कोणी केला, म्हणजे बिबट्याने केला का एखाद्या माणसाने केला हे जाणवलंच नाही. पण काही काळाच्या आत ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिला ओरडत होती पण तिची तिथं शेजारी आसपास कोणीच नव्हतं. तिचं घरही तिथून दूर होतं आणि सासू पण खाली शेतातच होती अजून. त्यानंतर तिच्या पाठीमागून आणि पुढून तोंडावर वार करून तो तिथून पसार झाला. त्याच्यानंतर थोड्या वेळाने तिची सासू घरी त्याच मार्गाने घरी येण्यासाठी निघाली. तिथे आल्यानंतर तिला तिच्या सुनाचा असा देह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. तिने आरडाओरडा केला आणि शेजारच्या लोकांना बोलून पळत जाऊन घाबरून घरच्या लोकांना घेऊन आली आणि तिला दवाखान्यात ॲडमिट केलं. दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर सविताच्या देहावर दोनशे ऐंशी टाके पडले होते. म्हणजे किती वार केले असतील तुम्हाला यातून समजेल. नंतर त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केल्यानंतर याला विकासला पोलिसांनी शोधून काढलं आणि त्याला अटक केली. अशा प्रकारे एका मोबाईलमुळं किंवा खाण्यापिण्याच्या पद्धतीमुळे ह्या नवीन शाळेच्या मुलांच्यासुद्धा किती परिणाम होतो याचा आणि त्यांच्या शारीरिकसुद्धा गरजा किती वाढल्यात एवढीशा लहान वयात. म्हणजे ज्याने बारावीचाच मुलगा समजा की त्याच्या शारीरिक गरजा वाढल्यात, त्याला एखाद्या तीस वर्षाच्या मुल महिलेकडून शारीरिक सुख पाहिजे आणि ती महिला नाही म्हणली तर तिच्यावर वार करण्यापर्यंत त्याची मजल जाते. म्हणजे हे प्रकरण खूप समाजाच्या दृष्टीने घातक आहे. हे आपल्याला ह्या ग कथेतून शिकायला मिळते. घटना आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.